Shahada तालुक्यातील बांधकाम कार्यकारी अभियंता यांनी आमदारांना बदनाम करण्याची घेतली सुपारी. अधिक माहिती अशी की शहादा तालुक्यातील अनेक रस्ते खड्डेमुळे झालेले आहेत. शासकीय इमारतींना तडे पडले आहेत. तसेच छोटे मोठे पुलांना निकृष्ट मटेरियल वापरून बांधकाम करून पहिल्याच पावसात खड्ड्यांमुळे व ठेकेदार, शाखा अभियंता व उपविभागीय अभियंता यांच्या टक्केवारीमुळे कार्यकारी अभियंता लाचार दिसत आहे. म्हणून ज्या रस्त्याने वाहनधारक, शेतकरी, शाळेची मुलं जात आहेत त्या ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे व ग्रामीण भागाच्या रस्त्यांची ही परिस्थिती झाल्यामुळे कार्यकारी अभियंता डोळे असून आंधळेपणाचं सोंग घेत आहे का व आपली टक्केवारी मोजून घेत आहे. परंतु शहादा तालुक्यातील जयनगर, पाच लोक, मंदाना, बोरदकडे जाणारा रस्ता, खेत्याकडील ग्रामीण भागातले रस्ता, काठोड रस्ते अशा अनेक रस्त्यांची या दोन विभागाने केलेली कामं यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तसेच एखादा पूल काही महिन्यांपूर्वी बांधला गेला असेल तर रस्ते मागच्या वर्षी झालेले आहेत, तर या पहिल्या पावसामध्येच खड्ड्यांमुळे बिकट परिस्थिती झालेली आहे. ही सर्व जबाबदारी कार्यकर्ता अभियंता यांच्यावर असते, परंतु कार्यकारी अभियंता तर 10 टक्केवारी खात असल्याचे बोलले जात आहे. म्हणून शहादा तालुक्यातील अनेक रस्ते खड्डेमय झालेले आहेत. यावर आता आता पालकमंत्री व खासदार ॲडव्होकेट गोगाले यांनी लक्ष द्यावे. तसेच शहादा विधानसभेचे आमदारांनी एवढ्या मेहनतीने निधी मंजूर करून आणला, पण त्याला या बांधकाम विभागाने खड्ड्यात टाकला आहे. कारण याची टक्केवारी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ठेकेदार हा देखील उत्कृष्ट काम करून आपलं बिल पास करण्यासाठी निकृष्ट काम करत आहे आणि ते बिल सहजपणे पास होत आहे. यावर लक्ष देणारा, विरोध करणारा देखील कोणीच उरला नाही का? कारण या रस्त्यामुळे अनेकांचे जीव गमावलेले आहेत, अनेकांचे हातपाय तुटलेले आहेत. परंतु बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता, शाखा अभियंता, ठेकेदार व कार्यकारी अभियंता यांचे मात्र एकच हातपाय तुटले नाही, गाडीचे नुकसान झालं नाही, कारण हे रस्त्यावर कधी गेलेच नाहीत. म्हणून हे सर्वसामान्यांचं मोठं नुकसान आहे. यासाठी पालकमंत्र्यांनी, आमदारांनी व खासदारांनी उघडा डोळे बघा नीट. शहादा तालुक्याचे रस्ते झाले खड्डेचे पीठ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.